एका दादांचा प्रश्न आला होता की ताई, माझ्या घरात माझ्या आईचं आणि माझ्या बायकोचं अजिबात पटत नाही. ताई, अशा वेळेस काय करावं जेव्हा घरातल्या दोन व्यक्तीचं किंवा घरातल्या काही गोष्टींमध्ये लोकांचं एकमेकांशी पटत नाही आणि त्यावेळेस करावं काय आणि त्यातनं काही निवारण आहे का, त्यातनं आपण बाहेर पडू शकतो का, कौटुंबिक कलह जर का असेल तर त्यातून बाहेर नक्की निघू शकतो का? तर हो, यावर सगळ्यात मोठा असा उपाय आपल्या हनुमान चालिसेमधल्या एका चरणमध्ये दिलेला आहे. आणि हा चरण जर का त्या व्यक्तीने, ज्या व्यक्तीला हे मनापासून वाटतं की माझ्या घरातलं कौटुंबिक कलह हे निघून जावं, कौटुंबिक कलह कलेश होऊ नये, त्यांनी या चरणाचं पठण सकाळ संध्याकाळ सलग पंचेचाळीस दिवस जर का केलं तर त्याच्या घरातली जी भांडणं आहे, जी ज्या काही नकारात्मकता आहे ती पूर्णपणे संपेल, हळूहळू कमी होत राहतील आणि तुम्हाला त्याचा प्रभाव हा नक्कीच दिसेल. नक्की कोणता चरण तो आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवते. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बलबुद्धी विद्या देहु मोही हरहु कलेश विकार. इथे मी लिहून पण देत आहे. हनुमान चालिसातला हा एक चरण आहे. हा जेवढ्या वेळेस तुम्ही वाचणार, जेवढ्या वेळेस तुम्ही याचा उच्चार तुमच्या वास्तूत करणार, तुमच्या वास्तूमध्ये कधीच कोणत्या प्रकारचा कलह राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.